नमस्कार, प्रमोद. अलीकडे 2-3 दिवसामध्ये आपण मीडियावर, वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीवर बातम्या ऐकतोय, वाचतोय. काय, शिक्षकांनी आत्महत्या केली. अरे म्हणजे शिक्षक आत्महत्या का करतात? बीड जिल्ह्यामधल्या एका शिक्षकाने आत्महत्या केली, एक चिठ्ठी लिहून ठेवली. संस्थेत 18 वर्षे त्यांनी फुकट काम केलं आणि संस्था चालकला ज्यावेळेस तो पैसे मागायला गेला त्यावेळेस ते म्हणतो, जा फाशी घे, म्हणजे तो बी मोकळा होशील आणि मी बी दुसरा शिक्षक भरायला मोकळा. हे ऐकून त्याच्या मनावर परिणाम झाला, त्याने एक चिठ्ठी लिहिली आणि आत्महत्या केली. कालची आजची घटना परभणीमधली, एका शिक्षकाने आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठी लिहून ठेवली. 20 लाख रुपये दिले, शेत विकलं, नातेवाईकाकडून पैसे उसने काढले, नोकरी लागली. पुन्हा ज्यावेळेस 20% का 40% रक्कम मंजूर झाली, पुन्हा 5 लाख रुपये दिले आणि पुन्हा त्याला संशय आला की आपण फसलोच. मग त्यांनी चिठ्ठी लिहिली आणि आत्महत्या केली, झाडाला फाशी घेतली. आणि मग हे विना अनुदानित शाळा आणि अनुदानित शाळा हे कोण चालवतं? शैक्षणिक संस्था, ज्या संस्था चॅरिटी कमिशनरकडे नोंदणी असतात. ह्यांनी शाळा काढायची, ह्या शिक्षक लोकांनी मुलं गोळा करायची, वर्गणी गोळा करून भीक मागून फर्निचर आणायचं आणि ह्यांचं नाव पगाराच्या नावाने बोंबाबोंब, जेव्हा पगार येईल तेव्हा बघू. अरे म्हातारी लोकं झाली, कुणाची लग्न झाली नाहीत, आता लग्न होणार बी नाहीत. अशा अवस्थेमध्ये त्यांची मानसिकता संतुलन बिघडलेलं आहे. ह्याला जबाबदार कोण? संस्था चालक. पुन्हा नेम, काही लोकांना बोगसच प्रमाणपत्र, नेमणुकीचे प्रमाणपत्र, त्यांना नोकऱ्या. आणि ज्या वेळेस ग्रांट मिळेल, ग्रांट तर ह्यांना सहजासहजी मिळत नाही, खालपासून ते वरपर्यंत त्यांना पैसे द्यावे लागतात. सगळा भ्रष्टाचार शिक्षकाकडून घ्यायचा आणि त्यांना द्यायचं आणि ह्यांनी यांची घरं भरायची. आणि मग पुन्हा ट्रस्टमध्ये भांडणं, पुन्हा चॅरिटी कमिशनरमध्ये वाद विवाद, चेंज रिपोर्ट, ह्याचा खरा का त्याचा खरा, निकाल काय लवकर लागत नाही, वकिलाची भरती.
वशिला. आणि अशा अवस्थेमध्ये एका माध्यमिक शाळेत किंवा कॉलेजमध्ये दोन दोन ट्रस्टी, दोन दोन अध्यक्ष, दोन दोन मॅनेजमेंट कमिट्या, अरे त्यांनी ऐकायच्या कोणाच्या शिक्षकांनी? आणि हे सगळं त्यांच्या मानसिक संतुलन बिघडतं. त्या मुलांना काय शिकवणार? ह्यांना राम राम करण्यातच ह्यांचा वेळ जातोय. सगळं राजकारण हे बदललं पाहिजे आणि बदलण्यासाठी मी शासनाला नम्रतेची विनंती करतो की पहिले शैक्षणिक संस्थेमध्ये असणारी घराणेशाही ही नष्ट करण्यासाठी कायद्यात बदल करा. दुसरी गोष्ट, ज्या ज्या संस्थामध्ये, मग ते अनुदानित असो अथवा विना अनुदानित असो, ज्या ज्या शिक्षकाकडून पैसे घेतले आणि जे संस्थाचालक गबर झालेले आहेत, तर त्यांची चौकशी ईडी आणि सीबीआय मार्फत झाली पाहिजे. का होऊ नाही? दिसत नाही का अधिकाऱ्यांना? माझी विनंती ईडीला, अशा सर्व शैक्षणिक संस्थांच्या यादी तयार करा, त्यांचे अध्यक्ष, सचिव, ट्रस्टी, त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा. त्यांना कुठलं उत्पन्नाचं साधन आहे? जर त्यांना कुठलाच उत्पन्नाचं साधन नसेल तरी संपत्ती आली कुठली, कुठून आली, पाठवा नोटिसा, करा चौकशी, त्यांना पुन्हा त्याच्यातून निलंबित करा. आणि ज्या गावामध्ये ज्या संस्थेची शाखा चालती, हायस्कूल चालतं, कॉलेज चालतं, माध्यमिक शाळा चालते, प्राथमिक शाळा चालती, तर हे सर्व चॅरिटी कंपनीमधला कायद्यामध्ये बदल करा आणि जिथं ते वर्ग चालतो, शाखा चालते, त्या गावातले ॲटोमॅटिक 2 किंवा 3 सदस्य त्या ट्रस्टीवर आले पाहिजेत, म्हणजे त्याच्या बदल होईल. ह्यांच्या काय बापाची मालमत्ता नाही. खुशाल काढायचं गव्हर्नमेंटचा पगार, गव्हर्नमेंटचे ग्रँट आणि ह्यांची मजा. सगळे आमदार खासदार ह्यांच्या संस्था, त्यांच्याच नातेगोती. हे आता इथून पुढं चालणार नाही. माझे शिक्षकांना आणि शिक्षक तर कर्मचाऱ्याला विनंती आहे की तुम्ही आत्महत्यासारखे प्रकार करू नका. तुमच्या आई वडील, बायको, पोरं त्यांच्याकडे बघा, त्यांना काय वाटेल, त्यांचे हाल होतात. एकतर अगोदर तुम्हाला पगार नाही, त्यात ते उपाशी राहते, पुन्हा तुम्ही गेल्यावर पुन्हा अधिक दुःख, तुमची बायको विधवा. तर माझी नम्रतेची विनंती सरकारला, ह्याच्यावर एखादे रिटायर झालेले न्यायमूर्ती, विशेषतः उच्च न्यायालयातल्या न्यायमूर्तीची अध्यक्षतेखाली एक कमिटी स्थापन करा आणि ह्याचं संशोधन करा, शोध घ्या आणि काय कायद्यामध्ये बदल करता येईल त्यासाठी त्या कमिटीने अहवाल सादर करावा आणि त्यानुसार सरकारने कायद्यामध्ये बदल करावा, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.